यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यातील साडेतीन किलोमीटर रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे. या रस्त्याचं काम जेसीबीच्या द्वारे गिट्टा रोडवर टाकून हे काम सुरू आहे. कोणतेही अधिकारी या रस्त्याची पाहणी करण्याकरता देखील येत नाहीयेत. ठेकेदार हे आपल्या मनमानी पद्धतीनं काम करत आहे. या कामाची गुणनियंत्रण विभागामार्फत तपासणी करण्यात यावी अशी मागणी येथील स्थानिकांनी केली आहे.
हे हे तरोडा फाटा ते मुळावा फाटा रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं चालू आहे आणि या रस्त्यावर यंत्राच्या सहाय्यानं, जे सी बीच्या सहाय्यानं गिट्टी ही पखरवली जाते. अशी गिट्टी पखरवणे आणि रस्ता करणे कुठल्याही इंजिनियरच्या आणि इतिहासामध्ये सुद्धा नाही. ही लोकांनी व्यवस्थित टाकली पाहिजे तर रस्ता व्यवस्थित होणार आहे. आणि इकडे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना अतोनात त्रास होत आहे. तरी या निकृष्ट दर्जाच्या होणाऱ्या कामावर प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या काम करणाऱ्या ठेकेदारावर कार्यवाही करायला पाहिजे आणि चांगल्या पद्धतीचे रस्ते झाले पाहिजे. News Marathi twenty four by seven, Umarkhed.